नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून, राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी. sharad pawar गट काँग्रेसमध्ये विलीन होणार. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी, राष्ट्रवादी sharad pawar गट काँग्रेसमध्ये विलीन होणार असल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर sharad pawar यांनी पक्षातील सर्व आमदार आणि खासदारांची बैठक बोलावली आहे. राज्यात सध्या ज्या राजकीय घडामोडीच्या पार्श्वभूमीवर बैठक बोलावली आहे, बैठकीत राज्यसभा आणि लोकसभा निवडणुकीवर चर्चा सुरू आहे. याशिवाय sharad pawar गट काँग्रेस पक्षात विलीन करण्याबाबत चर्चा सुरू आहे अशी माहिती मिळत आहे. sharad pawar गट काँग्रेस पक्षात विलीन होणार असल्याची बातमी समोर येत आहे. त्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. sharad pawar गटाकडून मात्र या बातमीला दुजोरा देण्यात आला आहे. sharad pawar गटाचे नेते मंगलदास बांदल यांनी यावर भाष्य केलं आहे. sharad pawar आजच्या बैठकीत मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. पक्षाला विलीन करण्याचा निर्णय हा राष्ट्रीय पातळीवरचा आहे. वरिष्ठ नेते याबाबतचा निर्णय घेतील, मात्र अशी चर्चा पवारांनी बोलल्याच्या बैठकीत सुरू आहे असंही मंगलदास बांदल यांनी म्हटलं आहे. लोकसभा निवडणुकीसंदर्भात sharad pawar यांनी पक्षाची पुण्यात महत्त्वाची बैठक बोलावली आहे. sharad pawar लोकसभा मतदारसंघनिहाय बैठका घेत आहेत. या बैठकीला खासदार सुप्रिया सुळे, रोहित पवार, अमोल कोल्हे, अनिल देशमुख, श्रीनिवास पाटील, बाळासाहेब पाटील उपस्थित आहेत. पुण्यातील मोदी बागेत sharad pawar यांच्या कार्यालयात बैठक सुरू आहे. देशात सध्या निवडणुकीचा माहोल आहे. लोकसभा आणि त्यानंतर विधानसभा निवडणूक होणार आहे. अशातच राष्ट्रवादी पक्षात फूट पडली. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह sharad pawar यांच्या हातून गेलं आहे. मागच्या 2 दिवसात काँग्रेसमध्येही मोठी घडामोड घडत आहे. अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाला रामराम केला. भाजपाचं कमळ चव्हाण यांनी हाती घेतलं. काँग्रेसचे आणखी काही आमदार अशोक चव्हाण यांच्यासोबत जाणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे काँग्रेसमध्येही मोठी पोकळी निर्माण झाली आहे. या सगळ्या घटनांच्या पार्श्वभूमीवर sharad pawar मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.